महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा मेसेज आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे ते बघणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर पुढील हवामान अंदाज काय असणार ते बघायचं असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पाहूया मोबाईलच्या स्क्रीनवरती कोणत्या भागात पावसाची शक्यता. विदर्भामध्ये हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज आणि उद्या बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. आणि मराठवाड्यातील जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, लातूर, नांदेड, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मध्यम पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नाशिक, सोलापूर या जिल्ह्यात मेघगर्जनासह पावसाचा अंदाज आहे. आणि मुंबई, पुणे, रायगड, ठाणे, पालघर या जिल्ह्यातही मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यात येलो अलर्ट देखील देण्यात आला आहे. ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे आणि सातारा या जिल्ह्यामध्ये वादळी वारे, विजांसह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हवामान अपडेट पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.